हाय, सोनम स्मार्ट शिलाई चॅनलमध्ये मी सोनम तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. जसं की मी तुम्हाला पहिल्या पार्टमध्ये सांगितलेलं होतं, आपण तीन पार्टमध्ये व्हिडिओज बघणार आहोत. फर्स्ट पार्टमध्ये आपण परफेक्ट पेपर कटिंग, त्याचबरोबर तेच पेपर कटिंग ठेवून अस्तर आणि ब्लाउज पीस कटिंग बघितलेलं आहे. सेकंड पार्टमध्ये आपण पुढील भागाची संपूर्ण शिलाई बघितलेली आहे. त्याचबरोबर आज थर्ड पार्ट आपण बघणार आहोत. थर्ड पार्टमध्ये आपण परफेक्ट मागील भागाची स्टिचिंग बघणार आहोत, त्याचबरोबर परफेक्ट ब्लाऊज कसा फिटिंग करायचा हे सुद्धा तुम्हाला मी सांगणार आहे आणि फिटिंगची लाईन सरळ येण्यासाठी आपण कशा पद्धतीने ब्लाऊज शिवला पाहिजे हे सुद्धा तुम्हाला अगदी डिटेलमध्ये दाखवणार आहे. पहिले जर तुम्ही दोन पार्ट बघितले नसतील तर नक्की बघा, म्हणजे तुम्हाला परफेक्ट पेपर कटिंग कशी करायची, त्याचबरोबर फिटिंगची लाईन सरळ येण्यासाठी पुढील भाग आणि मागील भाग परफेक्ट शिवणं सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुम्हाला पार्ट 2 बघायचा आहे, त्याच्यामध्ये मी तुम्हाला पुढील भागाची संपूर्ण शिलाई दाखवलेली आहे. आज आपण थर्ड पार्ट बघत आहोत. ब्लाउजची परफेक्ट फिटिंग येण्यासाठी आपल्याला परफेक्ट पेपर कटिंग करता आलं पाहिजे, त्याचबरोबर परफेक्ट ब्लाउज शिवता आला पाहिजे. त्यासाठी तुम्हाला तिन्ही पार्ट स्टेप बाय स्टेप बघायचे आहेत. ओके, व्हिडिओ स्किप न करता अगदी शेवटपर्यंत बघायचा आहे. तर बघा, इथे मी पहिल्यांदा बॅक पार्ट तयार करून घेणार आहे. तर बघा, ब्लाउज पीसची सरळ बाजू मी वरती ठेवलेली आहे आणि त्याच्यावरती अस्तर ठेवलेला आहे. ओके, आता खालून बॉटमला 1.25 इंचावरती टीप मारून घेणार आहे. खालून बॉटमला 1.25 इंचावरती टीप मारून घेतलेली आहे आणि एक्स्ट्रा कापड कट करून घेत आहे. एक्स्ट्रा कापड कट करून घेतल्यानंतर आपल्याला अस्तरवरती डापटीप देऊन घ्यायचे आहे. डापटीप द्यायला विसरायचं नाही. डापटीप दिल्यामुळे बॉटमला फिनिशिंग अगदी सुंदर येणार आहे. आणि बघा, मग या पद्धतीने फोल्ड करून आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. तर बघा, मी ही टीप जी आहे ती उलट्या साईडने मारून घेत आहे, म्हणजे आपल्याला अस्तर जोडायला सुद्धा सोपं जाईल. इथे एक पिन लावून घेते, म्हणजे ब्लाउज पीस अजिबात हलणार नाही आणि आपल्याला टीप मारायला सुद्धा अगदी सोपं जाईल. तर बघा, या पद्धतीने आपल्याला संपूर्ण बॅकनेकला अस्तर जोडून घ्यायचं आहे. आता एक्स्ट्रा जे कापड आहे ते मी लगेच कट करून घेणार आहे. बॅकनेकला अस्तर जोडल्यानंतर बघा, मी या पद्धतीने ब्लाउज पीस फोल्ड करून घेतलेला आहे आणि आपल्याला सेंटरवरती कट मारून घ्यायचा आहे. बघा या पद्धतीने. ओके, आता बघा, इथे मी कॅनव्हास घेतलेला आहे आणि कॅनव्हासवरती आपल्याला या पद्धतीने बॅकनेक ठेवून 2 मार्किंग करायचे आहेत. तुम्ही आहे तसा गळा जरी ड्रॉ करून घेतला तरीसुद्धा चालणार आहे. इथे मी फक्त 2 मार्किंग करून घेतलेले आहेत. इथे मी मागील गळ्याची रुंदी 2.75 इंच घेतलेली आहे आणि बॉक्स तयार करून घेतलेला आहे. आता मी मटका गळा इथे ड्रॉ करून घेणार आहे. मटका गळा ड्रॉ करून घेतल्यानंतर आपल्याला इथे गळ्याच्या साईडने 1.5-1.5 इंचाचं मार्जिन ठेवायचं आहे.
आणि इथे सुद्धा आपल्याला या पद्धतीने मार्किंग करून घ्यायचं आहे. एक्स्ट्रा जो कॅनव्हास आहे तो मी कट करून घेणार आहे. आता हे जे मार्किंग आहे ते आपल्याला ह्या साईडला सुद्धा या पद्धतीने ड्रॉ करून घ्यायचं आहे. आता हे कॅनव्हास आपल्याला अस्तरवरती ठेवून अर्धा इंच एक्स्ट्रा अस्तर आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर इथे मी अर्धा इंच एक्स्ट्रा अस्तर कट करून घेतलेला आहे. आता आपल्याला या पद्धतीने फोल्ड करून टीप मारून घ्यायची आहे. त्या अगोदर आपल्याला छोटे छोटे कट मारून घ्यायचे आहेत, जेणेकरून व्यवस्थित अस्तर आतमध्ये फोल्ड होईल. आणि बघा मग या पद्धतीने मी सर्व अस्तर आतमध्ये फोल्ड करून घेत आहे. आता कॅनव्हासचं सुद्धा आपल्याला सेंटर काढून घ्यायचं आहे. तर बघा कॅनव्हास मी या पद्धतीने फोल्ड केला आणि सेंटरवरती कट मारून घेतलेला आहे. ओके, आता ब्लाउज पीस सरळ ठेवला आणि ब्लाउज पीसवरती मी कॅनव्हास उलटा ठेवून घेतलेला आहे आणि इथे एक मी पिन लावून घेतली. आता आपल्याला काय करायचं आहे, मधोमध एक टीप मारून घ्यायची आहे, जेणेकरून आपण ज्यावेळेस गळ्याला टीप मारू त्यावेळेस अजिबात कॅनव्हास हलणार नाही. ओके, आपण जो मटका गळा ड्रॉ केलेला आहे त्या लाईनवरतीच आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. बरोबर त्याच लाईनवरती आपली टीप आली पाहिजे, या पद्धतीने आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. गळा तयार करताना जर तुम्हाला कॅनव्हासचा वापर करायचा नसेल तर तुम्ही कॅनव्हास स्किप केला तरी सुद्धा चालणार आहे. तर बघा गळ्याच्या कडेने मी टीप मारून घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, 0.25 इंचाचं मार्जिन सोडून आपल्याला आतलं एक्स्ट्रा कापड कट करून घ्यायचं आहे. एक्स्ट्रा कापड कट करून घेतल्यानंतर आपल्याला गळ्याच्या कडेने छोटे छोटे कट मारून घ्यायचे आहेत आणि या पद्धतीने बघा आपल्याला आता कॅनव्हास आतमध्ये फोल्ड करून घ्यायचा आहे. कॅनव्हास आतमध्ये व्यवस्थित फोल्ड करून घेतल्यानंतर आपल्याला वरून टीप मारून घ्यायची आहे. गळ्याच्या अगदी कडेने आपल्याला ही टीप मारून घ्यायची आहे. गळ्याच्या कडेने मी टीप मारून घेतलेली आहे. आता आपल्याला टक्स टाकून घ्यायचे आहेत. ओके, तुम्ही गळ्याची फिनिशिंग बघू शकता, अगदी सुंदर आलेली आहे. आता आपण टक्स टाकून घेऊया. तर टक्स टाकण्यासाठी मी बॅकनेक फोल्ड करून घेतलेला आहे आणि 1 इंचावरती मार्किंग करून टेप सरळ ठेवला, टेप फोल्ड करून मध्यावरती खून करून घेतली आणि तिथून वरती टक्सची उंची टाकून घेतलेली आहे. ओके, आणि बघा मग इथे एक कट मारून घेतला आणि हेच मार्किंग आता दुसऱ्या साईडला सुद्धा आपल्याला करून घ्यायचं आहे. तर बघा इथून वरती टक्सची उंची टाकून घेतली आणि दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंचाचे टक्स इथे मी टाकून घेतलेले आहेत. आता या पद्धतीने टक्सचं मार्किंग करून घेतलेलं आहे. आता आपण टक्स टाकून घेऊया.
तर बघा, टिप लॉक करून घेतली आणि या पद्धतीने टक्स टाकून घेतलेला आहे. सेम ॲज it is दुसऱ्या साईडला सुद्धा मी टक्स टाकून घेतलेला आहे. तर बघा, आपला बॅकनेक इथे तयार झालेला आहे. आता लक्ष देऊन बघा, ज्यावेळेस मी गळा ड्रॉ केला त्यावेळेस मी शोल्डर पट्टीच्या अलीकडून गळा ड्रॉ करून घेतला होता, त्यामुळे काय होणार आहे, शोल्डर पट्टी आहे तेवढीच राहणार आहे. मटका गळा तयार करताना आपण सरळ लाईनवरती मटका गळा ड्रॉ करत नाही, तर तो आपण पाव ते अर्धा इंच आतमध्ये तो गळा ड्रॉ करत असतो, त्यामुळे आपल्या शोल्डरमध्ये हे प्रॉब्लेम येतात. ओके, त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला फ्रंट नेक घ्यायचा आहे आणि फ्रंट नेकचं शोल्डर आपल्याला त्या शोल्डरवरती ठेवायचं आहे आणि जेवढं एक्स्ट्रा येत आहे तेवढं आपल्याला कट करून घ्यायचं आहे. ओके, सो इथे मी बॅक नेकवरती फ्रंट पार्ट ठेवला आणि एक्स्ट्रा जे शोल्डर आहे तिथे मार्किंग करून घेतलेलं आहे. आता जेवढं एक्स्ट्रा आलेलं आहे त्याच्यावरती मी पहिल्यांदा टीप मारून घेते आणि त्यानंतरच मी एक्स्ट्रा जे आहे ते कट करून घेणार आहे. तर बघा, मी मुंड्याच्या साईडला सुद्धा थोडासा गोलाकार शेप इथे कट करून घेतलेला आहे. सेम ॲज it is आपल्याला दुसऱ्या साईडचं सुद्धा एक्स्ट्रा कट करून घ्यायचं आहे टीप मारून. ओके, असं एक्स्ट्रा वगैरे झालं तर लगेच घाबरून जायचं नाही, थोडंसं डोकं चालवायचं आणि आपल्याला काय करता येईल याचा प्रयत्न करायचा. ओके, तर तुमच्या लक्षात आलेलं असेल की शोल्डर जर एक्स्ट्रा झाला तर आपण कशा पद्धतीने कट करायचं आहे. तुम्ही दुसऱ्या पद्धतीने सुद्धा एक्स्ट्रा शोल्डर कट करू शकता. तुम्हाला काय करायचं आहे, पहिल्यांदा शोल्डर जॉईन करून घ्यायचे आहेत. ओके, आणि जॉईन करून घेतल्यानंतर जे एक्स्ट्रा शोल्डर आहे ते तुम्हाला कट करून घ्यायचं आहे. ओके, या पद्धतीने सुद्धा तुम्ही एक्स्ट्रा शोल्डर कट करून घेऊ शकता. आता मी शोल्डर जोडून घेणार आहे. तर बघा, इथे मी बॅकनेक उलटा ठेवून घेतलेला आहे आणि उलट्या बॅकनेकवरती मी सरळ फ्रंट पार्ट ठेवलेला आहे. ओके, आणि एक एक पार्टला आता पाव इंचावरती वरून टिप मारून घेतली. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, या पद्धतीने ओपन करून उलट्या साईडने पाव इंचावरती टिप मारून घ्यायची आहे. इथे मी डबल टिप मारून घेतलेली आहे. सेम ॲज it is दुसऱ्या साईडला सुद्धा आपल्याला शोल्डर जॉईन करून घ्यायचं आहे. ओके, आणि थोडंफार एक्स्ट्रा वगैरे असेल ते कट करून घ्यायचं आहे. तर बघा, सेम ॲज it is मी दुसऱ्या साईडचं सुद्धा शोल्डर जोडून घेतलेलं आहे आणि एक्स्ट्रा जे आहे ते कट करून घेतलेलं आहे. आता आपल्याला बाही जोडायची आहे, पण बाही जोडण्याच्या अगोदर सर्वात महत्त्वाची जी गोष्ट आहे ती आपल्याला करायची आहे, ती म्हणजे काय करायचं, या पद्धतीने पार्ट एकावरती एक ठेवून घ्यायचे आणि इथे एक पिन लावून घ्यायची. Okay, same as it is दुसऱ्या साईडला सुद्धा आपल्याला पार्ट एकावरती एक ठेवायचे आहेत आणि पिन लावून घ्यायची आहे. खालून कमरेच्या कडेने एकसारखे पार्ट ठेवायचे आहेत. ओके, आणि या पद्धतीने पिन लावून घ्यायची आहे. आता व्यवस्थित लक्ष देऊन बघा, दोन्हीही पार्ट एकावरती एक ठेवल्यानंतर आपला एक पार्ट जास्त आहे बघा इथे. ओके, खालचा पार्ट जास्त दिसत आहे अर्धा इंच, तर तो अर्धा इंच एक्स्ट्रा का आला ते तुम्हाला सांगते. आता बघा, हा जो बॅकनेक आहे, बॅकनेकला टक्स टाकून घेतल्यानंतर टक्सच्या ह्या साईडला बघा पट्टी मी सरळ ठेवून घेतली तर तुम्ही बघू शकता अर्धा इंच आपलं एक्स्ट्रा आलेलं आहे. ओके, सेम ह्या साईडला सुद्धा आपलं अर्धा इंच एक्स्ट्राच येणार आहे.
तर बघा या पद्धतीने पट्टी सरळ ठेवली तर ह्या साईडला सुद्धा अर्धा इंच एक्स्ट्रा आलेला आहे, त्यामुळे खाली एक्स्ट्रा आल्यामुळे तोच पार्ट वरती आपला अर्धा इंच एक्स्ट्रा येणार आहे. ओके, या पद्धतीने जर आपला खालचा भाग सरळ असता तर वरचा सुद्धा भाग आपला एकसारखा आला असता, बरोबर. आता अशा केसमध्ये आपण काय करू शकतो, एक तर आपण पहिल्यांदा बॅकनेकला टक्स टाकल्यानंतर आपण एक्स्ट्रा जे अर्धा इंच आहे ते कट करू शकतो. ओके, कमरपट्टी लावण्याच्या अगोदर. आणि दुसरं म्हणजे आपण या पद्धतीने वरून जेवढं एक्स्ट्रा येत आहे तेवढं एकसारखं कट करून घेऊ शकतो. ओके, आता या केसमध्ये आपण बॅकनेक तयार करून घेतलेला आहे, त्यामुळे आपण काय करणार आहोत, वरून एक्स्ट्रा जे आहे ते कट करून घेणार आहोत. बघा या पद्धतीने जेवढं एक्स्ट्रा आहे तेवढं कट करून घ्यायचं आहे आणि एकसारखं करून घ्यायचं आहे. ओके, आता जेवढं एक्स्ट्रा आपण कट करून घेतलेलं आहे तिथे या पद्धतीने टीप मारून घ्यायची आहे. अशा जर गोष्टी तुम्ही लक्षात ठेवून जर ब्लाऊज शिवला तर तुमचा ब्लाऊज अगदी परफेक्टच येणार आहे. ओके, आता सपोज मी चेक न करता जर बाही जोडली असती आणि ब्लाऊज जर फिटिंग करायला गेले असते तर 100% मागचा आणि पुढचा भाग हा खालीवर आला असता, बरोबर. त्यामुळे पहिल्यांदा बाही जोडण्याच्या अगोदर आपल्याला हे पार्ट चेक करून घ्यायचे आहेत. ओके, तर बघा आता दोन्ही पार्ट आपले बरोबर सेम आलेले आहेत. तुम्ही बघू शकता खालचा आणि वरचा पार्ट आपला बरोबर सेम आलेला आहे. आता आपण बाही जोडून घेऊ शकतो. ओके, आता आपण बाही तयार करून घेऊया. आता बघा अस्तरची बाही मी साईडला ठेवून घेतली आणि ब्लाऊज पीसची जी बाही आहे ती मी उलट्या साईडने ठेवून घेतली आणि तीच बाजू मी सरळ करून घेतली. ओके, अस्तरच्या दोन्ही बाह्या एका साईडवरती ठेवल्या आणि फक्त वरची बाही उचलून दुसऱ्या साईडवरती ठेवली. यामुळे काय होणार आहे, तुमच्या दोन्ही बाह्या ह्या वेगवेगळ्या बाजूच्या होतील, एकाच बाजूच्या होणार नाहीत. ओके, आता बघा एका बाहीला मी पाव इंचावरती खालून टीप मारून घेतलेली आहे आणि एक्स्ट्रा कापड कट करून घेत आहे. एक्स्ट्रा कापड कट करून घेतल्यानंतर आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची आहे. दाबटीप देऊन घेतल्यानंतर आपल्याला बाही फोल्ड करून टीप मारून घ्यायची आहे. तर बघा ही जी टीप आहे ती मी उलट्या साईडने मारून घेत आहे, म्हणजे आपल्याला अस्तरसुद्धा जॉईन करायला सोपं जाईल, सो त्यामुळे. ओके, आणि बघा मग मी ते अस्तरसुद्धा जॉईन करून घेत आहे. तर बघा अस्तर जॉईन करून घेतलेला आहे. आता एक्स्ट्रा कापड कट करून घेते. आता लक्षात घ्या, मुंड्यातले जोड खालीवर येऊ नयेत त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, बाही आपल्याला या पद्धतीने फोल्ड करून चेक करून घ्यायचे आहे. आपले दोन्ही पार्ट सेम आहेत का ते चेक करायचं आहे. सेम असतील तर ठीक, नसतील तर ते आपल्याला एकसारखे करून घ्यायचे आहेत. त्यामुळे सुद्धा आपले मुंड्यातले जोड खालीवर येऊ शकतात. ओके, आणि बघा मग इथे मी लेस लावून घेणार आहे. लेस लावण्याच्या अगोदर मी चेक करून घेतलेला आहे, दोन्ही साईडला सेम अंतर आपल्याला ठेवायचं आहे आणि पट्टी या पद्धतीने ठेवून टीप मारून घ्यायची आहे. तर बघा मग या पद्धतीने मी लेस लावून घेतलेले आहे. आता आपण दुसरी बाही तयार करून घेऊया.
तर बघा सेम ॲज it is आपल्याला खालून पाव इंचावरती टीप मारून घ्यायची आहे. एक्स्ट्रा जे कापड आहे ते कट करून घ्यायचं आहे आणि आपल्याला अस्तरवरती दाबटीप देऊन घ्यायची आहे. दाबटीप देऊन घेतल्यानंतर आपल्याला बाही जी आहे ती या पद्धतीने फोल्ड करायची आहे आणि उलट्या साईडने बघा टीप मारून घ्यायची आहे. तुम्ही वरून जरी सरळ बाजूवरती टीप मारली तरीसुद्धा चालेल. मी उलट्या साईडने टीप मारून घेतलेली आहे आणि अस्तरसुद्धा जॉईन करून घेत आहे. ओके, एक्स्ट्रा कापड कट करून घेत आहे. आता आपल्याला ही सुद्धा बाही चेक करून घ्यायची आहे. दोन्ही पार्ट एकसारखे आहेत का ते चेक करायचं आहे. एकसारखे नसतील तर ते आपल्याला एकसारखे करून घ्यायचे आहेत. ओके, आता ह्या सुद्धा बाहीला आपण लेस लावून घेणार आहोत. सो मी अंदाज घेतला, दोन्ही साईडला सेम मार्जिन राहील या पद्धतीने मी पट्टी ठेवून घेतलेली आहे आणि पट्टी लावून घेत आहे. लक्षात राहू द्या, लेस लावताना लेसच्या अगदी कडेने आपल्याला टीप मारायची आहे, त्यामुळे काय होतं लेस अजिबात उचलल्यासारखी दिसत नाही. ओके, तर बघा मग दोन्हीही बाह्यांना मी लेस लावून घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, बाही आपल्याला या पद्धतीने फोल्ड करून बाहीच्या सेंटरवरती आपल्याला कट मारून घ्यायचा आहे, म्हणजेच मधोमध आपल्याला कट मारून घ्यायचा आहे. आता आपण ब्लाऊजला बाही जोडून घेऊया. तर बघा पहिल्यांदा मी एका साईडला पिन लावून घेतलेली आहे आणि दुसऱ्या साईडला मी बाही जोडून घेणार आहे. बाही जोडण्याच्या अगोदर बाही या पद्धतीने चेक करून घ्यायची आहे. बाही आपल्याला पुरते की नाही याचा अंदाज घ्यायचा आणि बाही जोडायला सुरुवात करायची आहे. ओके, आता बघा बाहीचा सेंटर पॉईंट मी शोल्डरच्या सेंटर पॉईंटवरती ठेवलेला आहे आणि मध्यापासून बाही जोडायला सुरुवात करत आहे. तर बघा पाव इंचाचं मार्जिन पकडत इथे मी बाही जोडून घेत आहे. आपल्याला मध्यापासून बाही जोडायला सुरुवात करायची आहे आणि कडेपर्यंत आपल्याला टिप मारून घ्यायची आहे. तिथून रिटर्न आपल्याला पुन्हा टिप मारत मध्यापर्यंत यायचं आहे. मध्यापर्यंत टिप मारून घेतल्यानंतर तीच टिप आपल्याला कंटिन्यू मारत कडेपर्यंत यायचं आहे. ओके, आणि तिथून रिटर्न आपल्याला पुन्हा टिप मारत मध्यापर्यंत यायचं आहे. यामुळे काय होतं, आपल्या बाहीला डबल टिप बसते. ओके, तर बघा मी या पद्धतीने बाही जोडून घेतलेली आहे. आता सेम ॲज it is दुसऱ्या साईडला सुद्धा आपल्याला बाही जोडून घ्यायची आहे. तर बघा दुसऱ्या साईडला मी पिन लावून घेतली. आता बघा शोल्डरच्या सेंटर पॉईंटवरती मी बाहीचा सेंटर पॉईंट ठेवून घेतला आणि बाहीला मध्यापासून जोडायला सुरुवात केली. मध्यापासून आपल्याला कडेपर्यंत टिप मारून घ्यायची आहे आणि तिथून रिटर्न पुन्हा आपल्याला मध्यापर्यंत टिप मारत यायचं आहे. तीच टिप आपल्याला कंटिन्यू कडेपर्यंत मारत यायचं आहे आणि तिथून रिटर्न पुन्हा आपल्याला मध्यापर्यंत टिप मारत यायचं आहे. ओके.
तर बघा मग आपण दोन्ही बाह्या जोडून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, इथे बघा एक्स्ट्रा जी बाही आहे ती आपल्याला कट करून घ्यायची आहे. तर बघा इथे मी पट्टी सरळ ठेवलेली आहे आणि जेवढं एक्स्ट्रा आहे तेवढं आपल्याला इथे कट करून घ्यायचं आहे. सेम आपल्याला दुसरी बाहीसुद्धा चेक करून घ्यायची आहे, एक्स्ट्रा वगैरे असेल तर ते कट करून घ्यायचं आहे. ओके, या पद्धतीने जर तुम्ही चेक करून घेतलं तर तुमचे दोन्ही पार्ट हे एकसारखे येणार आहेत. Okay, same as it is दुसऱ्या साईडचं सुद्धा आपल्याला एक्स्ट्रा जे असेल ते कट करून घ्यायचं आहे. तर बघा इथे जी एक्स्ट्रा बाही आहे ती मी कट करून घेतली. त्यानंतर दुसऱ्या साईडला सुद्धा चेक करून घ्यायचं आहे, जेवढं एक्स्ट्रा असेल तेवढं कट करून घ्यायचं आहे. ओके, बघा या पद्धतीने दोन्ही पार्ट आपले सेम येणार आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला सरळ बाजूवरती बघा या पद्धतीने पार्ट ठेवून पाव इंचावरती टीप मारून घ्यायची आहे. सेम ॲज it is दुसऱ्या साईडला सुद्धा आपल्याला सरळ पार्टवरती पाव इंचावरती टीप मारून घ्यायची आहे. आता दोन्ही पार्ट आपल्याला उलटे करून घ्यायचे आहेत. तर बघा दोन्ही पार्ट मी उलटे करून घेतलेले आहेत आणि आता उलटे करून आपल्याला उलट्या साईडने पाव इंचावरती टीप मारायची आहे. सेम आपल्याला दुसऱ्या साईडला सुद्धा पाव इंचावरती टीप मारून घ्यायची आहे. ब्लाउज फिटिंग करण्याच्या अगोदर जर तुम्ही या पद्धतीने टीप मारून घेतली तर तुमच्या ब्लाउजची फिनिशिंग अगदी सुंदर दिसते. ओके, तर बघा सेम दुसऱ्या साईडला सुद्धा मी पाव इंचावरती टीप मारून घेत आहे. आता यानंतर आपल्याला ब्लाउज फिटिंग करायचं आहे. ओके, फिटिंगचे मापे टाकताना पहिल्यांदा तर आपल्याला कमरेचं माप टाकायचं आहे. तर कमरेचं माप कसं टाकायचं ते तुम्हाला सोप्या पद्धतीने दाखवते. तर बघा ही जी लूपपट्टी आहे ती आपल्याला सोडून द्यायची आहे आणि या पद्धतीने बघा आपल्याला टेपने संपूर्ण कमरघेर मोजून घ्यायचा आहे. किती आला, 33.5 इंच, बरोबर. थोडक्यात आपण 33 इंच धरूया. आपला कमरघेर आहे 28 इंच, 33 इंचातून 28 इंच मायनस करायचं, किती आलं 5 इंच, बरोबर. आता आपल्याला काय करायचं आहे, 5च्या निम्म करायचं, किती आलं 2.5 इंच, 2.5च्या निम्म करायचं आहे, किती येणार आहे 1.25 इंच, बरोबर. तर आपल्याला 1.25 इंचावरती मार्किंग करायचं आहे. ओके, आता छातीघेर आहे 32 इंच, तर आपल्याला 8 इंचावरती मार्किंग करायचं आहे, 8 चौक 32 आणि दंडघेर आहे आपला 5.5 इंच. ओके, आता आपल्याला पट्टीने या पद्धतीने सरळ लाईन आखून घ्यायची आहे. आता आपण दुसऱ्या साईडला मापे टाकून घेऊया. तर बघा 1.25 इंचावरती मार्किंग केलं, 8 इंचावरती एक मार्किंग केलं आणि 5.5 इंचावरती एक मार्किंग केलं, बरोबर. आणि बघा मग आपली फिटिंगची लाईन जी आहे ती अगदी सरळ आलेली आहे. आता आपण टीप मारून घेऊया. तर बघा मग या पद्धतीने मी फिटिंगची टीप मारून घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, दुसऱ्या साईडला सुद्धा टीप मारून घ्यायची आहे.
तर बघा, मेन फिटिंगची टीप मारून घेतल्यानंतर आपल्याला 2-3 एक्स्ट्रा शिलाई इथे मारून घ्यायच्या आहेत. तर बघा, मग आपली फिटिंगची लाईन अगदी सरळ आलेली आहे. फिटिंगची लाईन सरळ येण्यासाठी आपण कशा पद्धतीने ब्लाऊज शिवला पाहिजे, त्याचबरोबर कोणत्या गोष्टी लक्षात ठेवून आपण ब्लाऊज शिवला पाहिजे हे तुम्हाला मी अगदी सविस्तर दाखवलेलं आहे. ओके, त्याचबरोबर तुम्हाला मी ह्या ब्लाऊजचं संपूर्ण पेपर कटिंग दाखवलेलं आहे. तेच पेपर कटिंग ठेवून आपण अस्तर आणि ब्लाऊज पीस कटिंग केलेलं आहे. ओके, आणि आपण पुढच्या भागाची सुद्धा संपूर्ण शिलाई बघितलेली आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण मागील भागाची संपूर्ण शिलाई बघितलेली आहे, बरोबर. आणि ब्लाऊज कसा फिटिंग करायचा हे सुद्धा तुम्हाला मी अगदी सविस्तर दाखवलेलं आहे. तुम्ही जर पहिले दोन पार्ट बघितले नसतील तर नक्की बघा, तुम्हाला त्याचा खूप उपयोग होईल. ओके, तर बघा मग या पद्धतीने आपण संपूर्ण ब्लाऊज इथे स्टिच केलेला आहे. तर तुम्ही बघू शकता आपली फिटिंगची लाईन अगदी सरळ आलेली आहे आणि त्याचबरोबर मुंडीतले जोडसुद्धा आपले अगदी समोरासमोर आलेले आहेत. अगदी स्टेप बाय स्टेप आणि महत्त्वाच्या टिप्ससोबत तुम्हाला मी तिन्ही पार्ट दाखवलेले आहेत. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय. Thanks for watching.